नमस्कार मंडळी, मी meghna आणि meghna चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण वांग्याचे काप बनवणार आहोत. टेस्टी आणि हेल्दी आणि झटपट बनणारी अशी रेसिपी आहे. त्यासाठी आपल्याला वांगं लागणार आहे. ते मी धुवून स्वच्छ करून घेतलेलं आहे. त्याला मी अशा पातळ पातळ स्लाइस करून घेणार आहे. ह्या सर्व कापा आपल्याला पाण्यात टाकायचे. पाण्यात टाकल्यावर त्याच्यात थोडंसं मीठ टाकायचे आणि थोड्या वेळासाठी ठेवून द्यायचे. एका ताटात आपण तांदळाचे पीठ घेणार आहोत. चिमूटभर हळद घेणार आहोत. लाल मसाला घेणार आहोत. गरम मसाला घेणार आहोत. धना पावडर घेणार आहोत आणि थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचे. हे सर्व मिश्रण मी एकजीव करून घेतलेलं आहे. मी पॅन गरम ठे करत ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झाल्यावर बघा मी वांग्याचे काप कसे पिठामध्ये एक समान लावून घेते पीठ दोन्ही बाजूने त्याला, आणि ते आपल्याला पॅनमध्ये सोडायचे. गॅस आपला मंद आचेवर असला पाहिजे, जेणेकरून हे जळलं नाही पाहिजे. सर्व कापा ठेवून झाल्यानंतर आपण एक वाफ काढणार आहोत. दहा एक पाच पाच मिनटाची वाफ काढून चेक करून घ्यायचे, उलटं पलटं करून घ्यायचे. एक दोन तीन वेळा आपल्याला उलटं पालटं करून वाफ काढून घ्यायचे मस्तपैकी.
हे बघा, हे असे तयार झालेले आहेत खरपूस असे वांग्याचे काप. असे आपण दोन्ही बाजूने त्यांना मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे आपल्या वांग्याचे फ्राय रेडी झालेले आहेत. बघा, खरपूस झालेले आहेत एकदम, दोन्ही बाजूने मस्त शिजलेले आहेत. आता आपण सर्विंग डिशमध्ये काढूयात त्यांना. बघा, एकदम सॉफ्ट आणि मस्त शिजलेले आहेत. कमी पदार्थामध्ये टेस्टी असा बनणारा फटाफट नाश्ता आहे. हे तोंडी लावणारा पदार्थ आहे. आपण भाकरीसोबत खाऊ शकतो, भातासोबत खाऊ शकतो. आपल्याला भाजी नसेल तरी चालू शकते. आपण नुसतं भातासोबत भाकरीसोबत पण खाऊ शकतो.